चॅनलवर नाव येते ना.
हा, राहू दे खोलून.
काय
द्या. छान द्या. काही आणलं का तुम्ही?
आहे ना
सर्वज्ञ श्री
श्री चक्रधर स्वामी की जय.
चालू दोन पाण्याची बॉटल घ्या वस्त्रदान प्रवचन.
वस्त्रदान
आरती ओवाळते बाबांची.
कॉमन करा
मी येऊ दे ना सर्व.
सर्व मुरारदादा.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. परमप्रीती महानुभाव दर्शन चॅनल हे आम्ही मागच्या चोवीस तारखेला कृतज्ञता सोहळा ह्या कार्यक्रमात सुरुवात केली. परमप्रीती महानुभाव दर्शन चॅनलचे सहसंपादक सन्माननीय आदरणीय व्याकरणाचार्य राजशास्त्री बांधकर हे असून परमप्रीती महानुभाव दर्शन चॅनलचे मुख्य मार्गदर्शक आधारस्तंभ माझे गुरुवर्य सन्माननीय आचार्य श्री बांधकर बाबा मनसर हे होत आहेत. त्यांच्याच कृपा आशीर्वादाने आम्ही परमप्रीती महानुभाव दर्शन ह्या चॅनलची निर्मिती केली आणि आज आमच्या ह्या चॅनलला अगोदर मी, राजशास्त्री बाबा, आमचे बांधकर बाबा, अनिल गलगटे यांच्या माध्यमातून आम्ही हळूहळू हा प्रवास सुरू केला आणि कृपा चक्रधर स्वामीच्या कृपेने आणि आशीर्वादाने आम्हाला ईसाधिष्ठित ईसाधिष्ठित मुरारीदादा बिडकर उर्फ मुरलीधर कापशे बाबा मौदा यांची भेट झाली आणि त्यांच्या माध्यमातून आज आमचा चॅनल महाराष्ट्रभर प्रगतीपथावर गेलेला आहे. त्यात आमच्या मुरारी बाबांचा खूप मोठा आशीर्वाद आहे आणि मुरारी बाबा हे आमच्या परमप्रीती महानुभाव दर्शन ह्या चॅनलवर अगदी जीवापाड मनातून त्यांचं स्वतःचं कार्य असल्यागत सकाळपासून तर सायंकाळपर्यंत काम करतात. मी बांधकर बाबाच्या कृपा आशीर्वादाने आज त्यांना आमच्या परमप्रीती महानुभाव दर्शन ह्या चॅनलचे वृत्तसंपादक म्हणून त्यांना आज त्यांची नियुक्ती करीत आहे आणि बाबांनी आजपासून वृत्तसंपादक आमच्या महा परमप्रीती महानुभाव दर्शन ह्या चॅनलचे वृत्तसंपादक म्हणून काम पाहावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. दंडवत प्रणाम.